अर्ध जरा पडला की तुटणार नाही.
तू काय जोर लावतोय?
जय बोले सोनिया. नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपण चाललोय आता ग्राउंड बनवायला. तर अर्धी पब्लिक गेली आहे पुढे, बघा तिकडे तिकडे वाकून बघतायत ते बघा तिकडे दिसतायत. हा सिरके आहे. ग्राउंड पण बनवायचं आहे आणि खेळायचं पण आहे. तर चला तुम्हाला दाखवतो.
बघू पहिलं काय करताय.
काल अर्ध ग्राउंड झालेलं आहे आणि आता अर्ध ग्राउंड आहे, ते माती बिती टाकून बनवू.
आज थंडा पार्टी दिलेली आहे मी.
तर थंड आहे कुठे? तर जाऊ चला पुढे.
हे माड नाही,
तर काहीतरी करतायत,
बघूया आता रील्स बनवतायत.
रील्स बनवतो जरा, काहीतरी डायलॉग आठवला नाही विवेकनी.
हा, हे दोघं रील्सवर आहेत म्हणून रील्स बनवतात. बघूया आता.
आणि आमची पायवाट एकदम डेंजर आहे जरा.
डेंजर गावात आल्यावर का वाटतं ना तुम्हाला?
हा, गावी आल्यासारखं वाटतं, पण इथे जरा हा स्पॉट जरा वेगळा आहे. हा पियाचा स्पॉट आहे, धुवा धुवा.
अबुल फुल
<laughs>
चला असिस्टंट.
आणि हा एक्सप्रेस हायवे एकदम मस्त केलं रोड, सायकल ट्रॅक.
येस यशू यशू
हे बघा काय <laughs> सिरके सिरके. आणि बघा असे झाडं बिडं लावून ठेवलेत एकदम.
यशू यशू
पा पाळा पाचोळा पडलाय ना बघा.
अंडीवर पडली.
ए भैया, वरती कुठे झालाय? खाली उतर,
बघ झाडू झाडू.
चल उतर खाली, पडशील ना. आणि बघा अशी झाडं लावून ठेवलेत, फुल टॅग लावले त्या झाडांना. हे चिक्कूचं झाड आहे, हे आपट्याचं, हे कसलं काय माहित नाही.
हे खड्डा आहे का बघू
नारळ बिरळ पण लावलेत, माडबीड लावलेत
चौथी बॉल घेऊन यायला पाहिजे.
असं आहे जरा. आणि ऊन खूप लागते.
बघूया आपण वन साइड खेळू मग.
ए राज, टक्के कुठे?
हे टक्कला कॉल करूया. ऋतिकला मग करू.
टक- टक्केला बोलला, टक्के मेन आपला
पाचच्या संध्या पाचच्या व्हिडिओ मध्ये गाजलेला प्लेअर आहे तो,
हॅलो गाईज वाला आहे टक्के, टाटूड आहे मॅक्स मॅक्सीवाला.
बघितला ना? मॅक्सीवाला आहे तो, मॅक्सीवाला.
आम्हाला जरा फोन लावूया.
कॉल लावतोय बघा आता तुम्हाला सगळ्यांना कॉल करून दाखवतो.
आणि
पहिला आपण ऋतिकला केलाय,
हा बघा, हा ऋतिकला गेलाय तो, माहिती असेल तुम्हाला ऋतिक कोण, तो बगड्या.
बघूया तुम्ही ओळखला नसेल तर बघूया. आज एक प्लेअर येणार आहे, चांगला घेतो.
हा खेळतो चांगला, बॅटिंग बिटिंग चांगली आहे, पण कडके आहे एकदम. तुम्हाला माहिती असेल तर भरपूर वेळा भेट दिसलाय ब्लॉगमध्ये.
हॅलो, अरे कुठे आहे?
आपण टक्केला फोन लावला मी आता.
अरे काय आम्ही वरती आलो, या लवकर. काय आम्ही ग्राउंडच्या इथे आणि तू कुठे ग्राउंडच्या इथे चालणार आहे?
या लवकर.
केलाय त्या टक्केला फोन.
हा ठीक आहे.
तिकडं आहे का? तिकडनं आहे का मासे वगैरे तिकडचे?
नको तिकडे काय नाही गेलं.
ऋतिक आलेला आहे, ऋतिक आले येऊन बसलेला आहे.
आणि बघा झाडं लावत तशी ते पूर्ण बेनं केलं रे या लोकांनी. बघा पूर्ण बेनं करून ठेवलंय.
आता आपण मयूर टक्केला कॉल करूया. ए आता आपण मयूर टक्केला कॉल करूया.
मग आता कोणाला लावलेला? आता ऋतिकला लावलेला काय? अच्छा ऋतिकला लावलेला कॉल.
आता मयूर टक्को, टक्को म्हणून नाव सेव्ह केलेलं आहे, टक्को बुवा होतो.
बघा बुवा तो टक्के बुवा नावाजलेले टक्के बुवा आहेत ते, पण त्याचे पप्पा बुवा आहेत.
टक्को बुवा. बघा आता तू
हे काय उपयोगाचे नाही दोघं पण.
एक तर ताडतोडी आहे म्हणून
एक तारतुडी आहे तो कालचा. आणि हा भाई असा का बघतोय काय?
बायाच्या खिशात काहीतरी आहे.
बाईच्या खिशात बॉल वाटतं.
हॅलो
आणि ऊन खूप लागते, सनस्क्रीन लावून आलोय एकदम उन्हापासून प्रोटेक्ट.
येतोय का? येतोय खेळायला?
आणि इकडचा आपला नेहमीचा स्पॉट मासे पकडायचा. बघा परवाच्या दिवशी किती आटलेलं नाही, आता किती आटलंय ते बघू. आता तर खूपच आटलंय. आणि तिकडे ना तिकडे तिकडे विजय अदानी पार्टी करतायत. तिकडे त्या तिथल्या त्या तिकडची पोरं चिकन पार्टी, उसाईतली पोरं आहेत. तिकडे आवाज येतो, तिथे पार्टी करते, चिकन पार्टी आज मस्त की. आणि तुम्हाला आपलं ग्राउंड दाखवतो. मेन त्या कारणासाठी आलो ते. थोडं काल कंप्लीट केलं आहे पोरांनी, आज आपण आलोय कंप्लीट करायला, कारण की मी काल नव्हतो. आज जावे बोललो, कारण की खेळतो ना खेळतो.
हे आमचं सर्वात जुनं ग्राउंड आहे मित्रांनो, सर्वात जुनं ग्राउंड.
हा हे बघा काल आग लावली ते अजून आग आहे
साडेतीन पर्यंत तरी ये. रोहित आणि शुभम येतोय बघ.
बघा पूर्ण
रोहित, शुभम आणि किरण काका.
हे ग्राउंडची आहे ना अवस्था एकदम बेकार होती. आम्ही हे ग्राउंड बनवलेलं आहे.
जाम बेकार होती अवस्था. पूर्ण ना दगडीनीच भरलेलं आहे, पूर्ण दगडीनी. त्याच्यानंतर त्या कंस्ट्रक्शनवाल्यांनी दगडी टाकलेले, पूर्ण दगडी दगडी झालेत. हे बघा एकदम गेल्या ब्लॉगमध्ये आणि आता ब्लॉगचा किती फरक आहे बघा.
बघायला दाखव, आपला नवीन बॅट्समॅन नावाजलेला.
हा तो येईल आता बघा. हे बघा किती फरक केला, एकदम मस्त क्लीन करून ठेवलंय. अजून थोडंफार खायचे काम करू, माती बिती टाकूया. आणि तिथे बघा काल आग लावलेली ती. <laughs> बघा पुन्हा भारी रे, काय एवढं काय झाड जाळलं वाटतं तुम्ही लोकांनी.
बॉल टाके भैया, बॉल टाक.
हे बघा पुन्हा ते झाड अजून पेटतंय. आणि हे त्या लोकांचं ग्राउंड, आमचं ते खेळतात तिकडचं, पूर्ण खराब झालंय. इथून बॅटिंग करायचे, इकडनं बॉलिंग, त्या इथं मध्येच झाड पडलंय, तर काय फायदा नाही. तर त्यापेक्षा आम्ही इकडची माती काढू आणि ती माती काढून ना आमच्या ग्राउंडमध्ये टाकू, कारण की ती लेपून बिपून मस्त आहे की कडक करू. असं आहे आजचं रुटीन. मजा पण करू, खेळू पण. तर बघू. हे बघा दगडी बिगडी बघा किती काढलेत ते. वेग काल किती मेहनत दाखली, दाखव तुझी मेहनत दाखव कालची, हात दाखव हात. हे बघा कोड्या आल्यात नाही, कारण की प्रेम आहे एक, बरोबर ना? हे प्रेम आहे, कारण की क्रिकेट लवर्स हे काय नाही, हे करू शकतात क्रिकेट लवर्स.
हे प्रेम खरं आहे. तो एक आमचा माणूस आलेला आहे.
आणि मेन बॅट्समन आलेला हा बघा ऋतिक, हा नावाजलेला खेळाडू खूप दिवसानंतर आलाय.
तो पण बॉल मारता.
काय मग फार्म हाऊस किती मजा केलीस की नाही फार्म हाऊसला?
दुसरा नकली बॉल आलेला आहे.
अलिबागला गेलेला, कुठे गेलेला?
अलिबाग.
अलिबाग फार्म हाऊस बिम हाऊस फिरून आले मस्त. आणि पोरं कामाला लागलेत.
अरे बाबा, ए एका लाईनला काढ.
चला हा दगड बघा केवढा मोठा आहे. आणि पण याला आपण काढूया हाताने, नाही निघणार. हे काढ भैया. तर इथे झाडं बिडं मस्त आग बीग लावूया थोडी. तर तुम्ही बघा, चला भेटूया जरा काम करताना.
चौकार माझा टक्केला पण मार.
हा बघा झाड तोडायची टेक्निक.
ए रितेश इकडे ना रितेश.
कसं तोडणार आहे रे, कसं तोडणार आहे झाड
ये तू या साईडला ये, सांगतो.
तोडू आपण बघूया.
सांग तर. थांबा, याला याला दाखवतो.
अरे आज खेचेल अशी बरं.
ए भैया, ए भैया मोबाईल पकड या. याला मोबाईल पकडायला लावतो आणि आम्ही मेहनत करतो. सोडते असं पा इथे हात पुस, हात पुस आधी, फुस पुर फुस अंगाला. मोबाईलला घाण लावे नाही तर.
या या आता या.
आता असं इथे नाही, इथे नको, इथे पकड.
माळ तोडता येईल ते.
हात काढ, हात काढ. हा हा असा पकडून लाव.
ये या साईडला. आवाज येतोय का?
या या झाड पकडून, झाड तोडूया.
या नाही तुम्ही चालेल या.
तिथनं तिथनं नको, इथनं इथनं इथनं.
एवढं तोंडाला तिकडनं सुटलं साईडला.
हे हे ते नाही बबली, ते नाही, ते नाही.
उचल वरती खेच, ते वरती खेच, ते वरती खेच. एक दोन खेचा, एक दोन खेचा,
एक दोन.
आता खेचा पाठी पाठी खेचा पूर्ण खेचा खेचा खेचा.
कोयता
झाड काय तुटत नाही. कोयता आणायचं सोडून असे झालेत.
कोयता पाहिजे.
कोयता घ्या ना कोयता.
कोयता हाय
मी तोडतो याच्यावर जाऊन तोपर्यंत.
तिच्या आयला.
नाही बाउंड्री आहे आपली, इथे बाउंड्री असते.
कोयता आहे त्या हात हाताला फोड येतील फुकटचे. कोयता असून झाड नाही तुटत आहे. आता याच्या ह्याच्याने बघू तुटतंय काय.
ए थांब थांब थांब,
खरवतीने. हा
पकड तिकडे पकड.
अरे ते सर्व ते गंजले बघ कशी. त्या साईडला ढकला.
पण कसा तोडणार?
आहे ना, हे काय हा येऊ दे तोंडावर.
इथून इथून तुटणार, त्याच्या हातात इथून तुटणार.
आवाज आवाज येतो बघ.
खेचरा
ए!
तुझ्या याला जीव आहे की नाही?
वरतून घ्या, वरतून घ्या, वरतून घ्या.
राजूने तोडला नाही.
काय अंगा बिंगावर बरोबर नाही. हे नको, इथे नको टाकू, बाहेर टाक.
एक, दोन, तीन. एक, शाबास.
तू काय जोर लावतोय?
जय बोले सोनिया.
तुटणार आवाज येतोय. तुटताय तुटताय. सोडू नका रे,
या झोकेत जात आहे बघ,
एवढं नका करू, लास्ट पर्यंत होल्ड करा, होल्ड करून ठेव.
झोकेत जात आहे.
राजू, हे हे करून नाही तुटणार. हे बघ, पाठी घेतलं.
अर्ध जरा तोडला की तुटणारच
गेला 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 खाली घे, खाली घे.
हा चालेल तू पडेल मी ए
हे बघ कुठे बाहेर आली बघ.
ए, थांबा तुझ्या आईच्या गो, ए. तिथे ऋतिक कदम बघा काय करताय. आता हे आम्ही एवढं फक्त तोडलंय, आता ते नावाला फक्त आम्हाला दाखवायसाठी एवढंसं काम करतंय. घे काय बघा मित्रांनो, हा खरं क्रिकेट प्रेमी आहे
काहीच
संध्याकाळ होईल असं काम झाल्यानंतर.
ऋतिक. होईल का हे अर्धा एक तासात तरी?
घंटा होतोय.
ना होणार ना. ह्याला कसं काय काय आता तुझं काय आयडियानुसार?
काय नाही, डॉक्टर रात्री येऊन बसवायचे इकडे.
मित्रांनो बघा, हा याचा चॅनल आहे बघा.
हे का स्टार्टिंग चालू झाले वार यायची येणारच आहे. आता आग लावायची कामं चालू आहेत आणि खाज सुजली पण आहे, अंगाला पूर्ण खाजेला लागले ऋतिकच्या. अण्णा तिथे आग लावतोय. या अण्णा इथे. आणि ते झाड अर्ध तोडलंय बघा, तिथे आग लावली आहे पूर्ण. बघा आग लावून झाली पूर्ण आणि तिथे लावली आग. आणि एवढी मंडळी आणि मजा आली बघा इथे, मजा तर येते, फक्त पार्टी करायची होती बस. बघा इथे पण आग लावलेलीच आहे. हे सगळं जाळून टाकायचं कारण की बॉल नाही भेटत नंतर. अजून तिथे आता क्रिकेट खेळायला आलोय. आमची थोडीफार
मॅच आलोय मित्रांनो, दोघा दोघा दोन हजार लावले आहेत. बघूया आता किती आता
टक टक्केच लावणार आहे, अजून कोण नाही.
ते बघा ग्राउंड बनवतो.
हा थोडी झाली आता कामावर. आता यांच्यासोबत मॅच लावली आहे. आमची टीम वेगळी, त्यांची टीम वेगळी. टक्के टक्के
टक्के आणलेच काय, टक्केला हाकलावा.
टक्केला हाकलवलं आमच्यात ना. ग्राउंड बनवला आला.
बॅटिंग
तर बॅटिंग ए बॅटिंग आहे चार ओव्हर प्रेशर. ए विवेक मोबाईल अजर चित्ता तिकडे गेला ना चित्ता. मित्रांनो साहिलचा बर्थडे आहे, विश करा. आणि आज पार्टी देणार आहे, तर काय देणार साहिल? बघ बोल ना, लास्ट काय बर्थडे आहे तुझा, असं थोडी आहे. हा ना, म्हणजे असं तू टाकणार भाई, तू बर्थडे नाही देणार तर पार्टी देणार नाही सर. चला उभा राहूया, मॅच खेळतोय, मॅच मॅच नंतरची टाइम. तर आम्ही ही मॅच जिंकलेलो आहे शिर्के, मॅच जिंकलोय भाई.
आ, जिंकलो डायरेक्ट पाचशे.
अकाउंट मध्ये आलेत पैसे, अकाउंट मध्ये नाही आले अजून, येणार येणार आहेत येणार आहेत.
नाही नाही येणार येणार येणार. बघा, हा आपला स्पॉन्सर आहे.
भाई जिंकलो मॅच.
बघितलं काय?
हे बघा कुठे गेला. तर मॅच मॅच जिंकवलाय पर
पैसे वन वसूल मैदान का. ह्याने एक बॉल एक मॅच चढवलेली, पाच बॉल एक वर आलेली मॅच.
हा ना, जिंकवला, चल जिंकवला आज. तर आता जाऊया, रेती टाकायची आहे. जिंकलो जिंकलो मस्त आहे की झाले तीनशे चारशे वसूल झालेत. आता रेती टाकायची, रेती टाकू मग जाऊया घरी. संध्याकाळ झाली आहे बघा, सनसेट पण झालाय आणि मम्मी आले वर. <laughs> त्या टीमचा मालक तो बघा टक्के आहे आणि आम्ही जिंकलोय. चला जाऊया आता घरी. नाही माती टाकायची आहे ना, चला चला अंधार झालाय, चला. होय हा विन the match. कामच कुठे गेली मम्मी, अजून येतच नाही. हा हे काय कर, थंबनेल, हा थंबनेल ठेवतो. तर मित्रांनो आपण आता चाललोय घरी आणि खूप अंधार झालाय आणि ना खूप मजा आली आज. सिरीज लावलेली आणि ना जिंकलो पण आम्ही, चारशे रुपये आमच्या खात्यात जमा झालेत. आणि रविवारी ना संडे संडे स्पेशल अशी पार्टी होणार आहे, तर तो पण ब्लॉग येणार आहे लवकरच संडेचा. तर मजा येणार आहे त्यात पार्टीची, म्हणजे आज जिंकलो ना त्याच पैशाची पार्टी करणार आहे. तर आता जाऊया घरी फटाफट, खूप अंधार झाला आहे. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.